नमस्कार, माझे नाव तनय ज्ञानेश्वर बसवंत. अ, मी जी जिल्हा परिषद शाळा डोहारली इयत्ता पाचवी शिकत आहे. आज आज महिला दिनानिमित्त मी आमच्या अ, शाळेतील आदर्श शिक्षिका पुरस्कार प्राप्त अ, शिक्षिका यांची मुलाखत घेत आहे. मॅडम, सर्वप्रथम तुमच्या मनापासून स्वागत. मॅडम, माझा पहिला प्रश्न, तुमचे पूर्ण नाव काय?
अं, तर या छान अशी मुलाखत घेतो. मला खरं तर खूप आनंद होतो की विद्यार्थी आपल्या आपली मुलाखत घेतोय आणि महिला दिनाचं औचित्य साधून हा खरोखर छान असा योग आहे की माझा विद्यार्थी माझी मुलाखत घेतो. तर माझं पूर्ण नाव आहे सौ सुचिता राजेंद्र सोनार.
तुमचा जन्म केव्हा झाला आणि कोठे झाला?
अं, माझा जन्म ना अकरा आठ म्हणजे अकरा ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर, किन्हवली, शहापूर तालुका आपल्याला सगळ्यांना माहीत असेल. शहापूर तालुक्यातील किन्हवली हे गाव आहे, म्हणजे ठाणे जिल्ह्यातलाच माझा जन्म आहे. किन्हवली हे माझं गाव आहे. माझा जन्म अकरा ऑगस्ट एकोणीसशे बहात्तर रोजी झालेला आहे.
तुमचा तिसरा तिसरा प्रश्न, तुमच्या आई वडिलांचे नाव काय?
अं, माझ्या आई वडिलांचं, माझ्या वडिलांचं नाव आहे रामचंद्र विनायक रत्नाकर आणि आईचं नाव माझ्या सुशीला रामचंद्र रत्नाकर.
चौथा प्रश्न, तुमचे शिक्षण किती झाले आहे?
अं, माझं शिक्षण पहिल्यांदा आम्ही जेव्हा डी एड झालो तेव्हा S S C D Ed म्हणजे बारावीनंतर आम्ही डी एड केलेलं होतं. त्याच्यानंतर मी बी ए झाली, त्याच्यानंतर एम ए केलं आणि त्याच्यानंतर द दोन हजार बारा साली मी बी एड केलं. माझं म्हणजे पूर्ण शिक्षण हे एम ए बी एडमध्ये झालेलं आहे.
तुमचा पाचवा प्रश्न, शिक्षण घेताना कोणत्या अडचणी आल्या?
अं, नाही, तसं परिस्थिती व्यवस्थितच होती, त्याच्यामुळे शिक्षण घेताना फार अशा काही अडचणी आलेल्या नाहीत. तर म्हणजे छान शिक्षण असं झालं. पहिलीपर्यंत माझं शिक्षण तुमच्यासारखं, तुम्ही जसं जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकतात तसंच पहिली ते चौथीपर्यंतचं माझं सर्व शिक्षण जिल्हा परिषद शाळेत झालेलं आहे. त्याच्यानंतर माझं पाचवी ते बारावीपर्यंतचं शिक्षण उच्च माध्यमिक शाळा म्हणजे आमची किनवलीचीच शहा चंदूलाल स्वरूपचंद विद्यालय म्हणून एक हायस्कूल आहे, तिथे झालं. त्याच्यानंतर बारावीनंतर मी जे डी एड केलं ते शिवळा म्हणजे तालुका मुरबाड इथे केलं. बी ए त्याच्यानंतर तिकडेच केलं आणि एम ए मी मुंबई युनिव्हर्सिटीतून पूर्ण केलेली.
तुमचा सहावा प्रश्न, तुम्ही शिक्षिका पदावर केव्हा रुजू आल्या?
मी तीस नोव्हेंबर एकोणीसशे त्र्याण्णव या साली शिक्षिका या पदावर मी रुजू झालेली आहे.
तुमचा सातवा प्रश्न, तुमची एकूण सेवा किती वर्ष झाली?
माझी आत्तापर्यंतची एकूण सेवा जवळजवळ बत्तीस वर्ष पूर्ण झाली, कारण मी तीस अकरा त्र्याण्णवला लागली आणि आता दोन हजार पंचवीस साल चालू आहे. म्हणजे म्हणजे एकूण सेवा माझी एकतीस वर्ष पूर्ण झाली, आता बत्तीसवं वर्ष लागलेलं आहे माझ्या सेवेला.
तुमचा आठवा प्रश्न, तुम्हाला शिक्षिका व्हावेसे का वाटले?
शिक्षिका म्हणजे आदर्श असा आपण विद्यार्थी घडवण्याचं काम करत असतो. सुसंस्कृत भारताचे नागरिक घडवण्याचं एक महान कार्य शिक्षकांच्या हातून होत असतं आणि म्हणून कुठेतरी शिक्षिका व्हावंसं वाटत होतं का खूप असं छान आपण कार्य करू शकू, आपल्या हातून आदर्श अशी पिढी जाणार आहे. आणि प्रत्येक ठिकाणी आपण जेव्हा कुठल्याही क्षेत्रात आपण जेव्हा काम करतो तेव्हा आपल्या कामाचा ठसा आपण उमटवत असतो, परंतु एक शिक्षिका झाल्यानंतर आपल्या कामाची ओळख ही आपले विद्यार्थी असतात, जे मोठे झाल्यावर कुठेतरी रस्त्यात भेटल्यावर ह्या माझ्या मॅडम आहेत, ह्या माझ्या शिक्षिका आहेत असं जेव्हा ते बोलतात तेव्हा अभिमानाने ऊर दाटून यावा आणि कुठेतरी आपण चांगलं एक ज्ञानार्जनाचं काम करावं अशा एक उदात्त हेतूने हा शिक्षकी पेशा मी स्वीकारलेला आहे.
तुमचा नववा प्रश्न, तुमच्या शैक्षणिक कार्याची माहिती सांगा.
शैक्षणिक कार्य म्हणजे मी जेव्हा सर्व्हिसला लागली तीस अकरा त्र्याण्णवला मी सर्व्हिसला लागली तेव्हा शहापूरच तालुक्यातील एक छोटंसं गाव होतं, म्हणजे माझ्या राहत्या घरापासून जवळजवळ एक किलोमीटर अंतरावर ते गाव होतं. त्या गावामध्ये माझी पहिली नेमणूक म्हणजे मी पहिल्यांदा तिथे रुजू झाली, सेवेला तिथे सुरुवात झाली. त्याच्यानंतर दोन वर्षात माझी बदली किनवली शाळेमध्ये झाली, म्हणजे त्या ठिकाणापासून एक किलोमीटर अंतरावर जे माझं राहतं गाव होतं त्याच गावात माझी तिथे बदली झाली. त्याच्यानंतर दोन हजार सहा साली मी अंबरनाथ तालुक्यातील माणेरे म्हणून जे गाव आहे त्या माणेरे शाळेत मी आली आणि माणेरे शाळेतून नंतर आंतरजिल्हा बदलीनी मी ढोके शाळा म्हणून आहे, जिल्हा परिषद शाळा ढोके अंबरनाथमध्येच ती आहे, हाजी मलंगगड तिथून अगदी जवळ आहे, अशा ढोके शाळेत मी कार्यरत होती. त्याच्यानंतर द्वारली शाळेमध्ये मी आत्ता एक चार पाच महिन्यापासून इथे प्रतिनियुक्तीने तुमच्या इथे आहे. तुमच्या इथे शिक्षक संख्या खूप कमी आहे म्हणून तूर्त काम करायला माझी इथे नेमणूक केलेली आहे, पण माझी शाळा ही ढोके शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा ढोके.
तुमचा दहावा प्रश्न, तुम्हाला तालुका व जिल्हा आदर्श शिक्षक पुरस्कार केव्हा मिळाला?
मला तालुका आदर्श पुरस्कार दोन हजार नऊ साली मिळालेला आहे. त्याच्यानंतर जिल्हा आदर्श पुरस्कार मला दोन हजार बावीस तेवीसला मिळालेला आहे. त्याच्यानंतर स्वाभिमान शिक्षक रत्न पुरस्कार महाराष्ट्र राज्य देतो तो पुरस्कार मला दोन हजार एकोणीस साली मिळालेला आहे. त्याच्यानंतर अखिल भारतीय देशस्थ सुवर्णकार समाजाचा जो महाराष्ट्र राज्याकडून पुरस्कार मिळाला जातो तो मला दोन हजार सोळा साली मिळालेला आहे. आणि मुंबई सकाळ ठाणे वैभव या वृत्तपत्र आयोजित आदर्श शिक्षक पुरस्कार आहे तो सुद्धा मला दोन हजार पंधराला मिळाला आणि दोन हजार सोळाला मिळाला. म्हणजे एकूण आपल्या केलेल्या कामाची कोणीतरी आपल्या पाठीवर दिलेली शाबासकीची थाप असते. पुरस्कार म्हणजे खूप असं काही नसतं, कोणीतरी आगे बढोचं आपल्याला खूप छान काम केले आता अजून पुढे करा म्हणून कोणीतरी आपल्या पाठीवर दिलेली ती एक शाबासकीची थाप असते. आणि हा पुरस्कार हा तुमच्या मुलांमुळेच आम्हाला मिळालेला असतो, तुमच्यामुळे आम्ही आदर्श घडलेलो असतो. त्याच्यानंतर आम्ही ज्या शिक्षकांच्या सहवासात काम करतो, ज्या शाळेमध्ये काम करतो, ज्या गावामध्ये काम करतो, त्या सर्वांचं योगदान त्या पुरस्कारामध्ये असतं. तर पुरस्कार असं म्हणजे आमच्या सेवेमध्ये पुरस्कार मिळणं म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही आहे, फक्त केलेल्या कामाचं चीज झालं, कोणीतरी आपल्या पाठीवर शाबासकीची थाप दिली आणि अजून पुढे जायची आपल्याला त्याच्यामुळे ऊर्जा मिळते, असं एक पुरस्काराचं एक स्वरूप असतं. ते विविध पुरस्कार मला मिळालेले आहेत.
अकरावा प्रश्न, आदर्श शिक्षिका म्हणून विद्यार्थ्यांना कोणता कोणता मौलिक सल्ला द्याल?
मी आदर्श आहे हे पुरस्कारांनी आदर्श म्हणण्यापेक्षा तुम्ही जेव्हा खूप मोठे होणार आहेत, तुम्ही जेव्हा नाव कमवणार आहेत आणि तुम्ही जेव्हा कुठेतरी म्हणणार आहेत का रे ह्या मॅडम आमच्या आहेत, यांनी आम्हाला शिकवलं, जेव्हा तुम्ही कुठेतरी मोठे व्हाल ना तेव्हा तेव्हा ते मी म्हणेन की मी आदर्श झालेली आहे. म्हणजे आपल्या विचारातून आणि आचरणातून आपण आदर्श असतो, पण आपले विद्यार्थी जेव्हा कुठेतरी उच्च पदावर जातील, कुठेतरी सुसंस्कृत पिढी माझ्या हातून घडेल, तेव्हा मी स्वतःला भाग्यवान आणि स्वतःला आदर्श समजेल. आणि तुम्हाला एकच मौलिक सल्ला देईल की परिस्थिती कशीही असो पण आपण निर्धाराने अभ्यास केला पाहिजे, कुठेही न डगमगता आपण पुढे गेलं पाहिजे. आपलं जे वेळ आहे, बहुमूल्य वेळ आहे, तो आपण सत्कर्मी लावला पाहिजे. नुसतं शिक्षण आपण घेत नाही तर शिक्षणाने आपल्यावर संस्कार घडले पाहिजे. नवीन युगात जाताना आपण संस्कार घेऊन, अनुभवाची शिदोरी घेऊन आपण पुढे जायचं आहे. शिक्षणाच्या सोबत वेगवेगळे आचार आणि विचार तुमच्या आचरणातून तुमच्या दिसले पाहिजेत आणि असं वाटलं पाहिजे अरे खरोखर हा भारताचा सुसंस्कृत नागरिक आहे. मी तुम्हाला आज एकच सल्ला देईन की शिक्षण तर घेणारच आहात तुम्ही, तुम्हाला शिक्षक शिकवणारच आहात, पण त्यासोबत एक सुसंस्कृत आणि आदर्श नागरिक, भारताचा भावी पिढीचा नागरिक तुम्ही बनवावं, एवढाच मी आज तुम्हाला मौलिक असा संदेश देईन.
मॅडम, तुम्ही तुम्ही तुमचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल तु आम्हाला मनापासून तुमचा नमस्कार.
अरे मुलाखत देताना खूप असं छान वाटलं की एक छोटा माझा विद्यार्थी माझी स्वतःची मुलाखत घेतो आणि गडबडून टाकेल असे काही काही प्रश्न विचारत होता आणि अगदी छान अशी तो तयारी करून आला होता. आपण सगळ्यांनी तनयसाठी एकदा जोरदार टाळ्या.
तुम्हाला माहिती आहे आज आठ मार्च जागतिक महिला दिन आहे आणि त्याला वाटलं कुठेतरी एक आपल्या मॅडमची मुलाखत घ्यावी आणि खूप छान अशी त्यांनी मुलाखत घेतलेली आहे. तुम्हाला सगळ्या ज्या मुली पण इथे बसलेल्या आहेत त्यांना पण मी आज जागतिक महिला दिनाच्या आणि आमच्या ह्या शिक्षिका आहेत तुमच्या शाळेतल्या janhavi patangrao मॅडम, तुमच्या वर वर्ग शिक्षिका आहेत आहे की नाही, खूप छान असं तुम्हाला त्या मार्गदर्शन करतात आणि वाटतं त्यांनी घडवलेली ही पिढी खूप छान आहे. म्हणजे आता नाही वरून तर मला लगेच जाणवलं की खरोखर आदर्श अशी कामाची पद्धत त्यांची आहे. कारण एवढ्या लहान वयात मुलाखत घेणं मुलाखत घेणं खूप मोठं तंत्र असतो आणि ते एवढ्या लहान वयात शिकणं आणि त्याला शिकवणं हे खूप अवघड काम तुमच्या मॅडमनी केलेलं आहे. आपण एकदा जोरदार तुमच्या मॅडम.